राम राम मंडळी, कशा आहात सगळेजण? बरे असाल? मी पण मस्त आहे आणि मजेत आहे. जरा व्लॉग येणं बंद झालेलं होतं, कारण की बाळाची आणि माझी तब्येत बरी नव्हती. आम्ही फिरायला गेलो होतो. हे व्लॉग तुम्ही बघितलेच असाल नक्की. त्यामुळे तब्येत जरा हलवली होती आमची. बघू शकतात, अयांशची मस्त कटिंग करायला आम्ही बाहेर घेऊन आलेलो होतो, कारण की त्याचा आहे वाढदिवस मस्त. तर काल त्याचा वाढदिवस झालेला आहे मस्त. त्याच्यासाठी त्याची तयारी सुरू आहे. कटिंग वगैरे करून दिलं, घरी घेऊन आलो, फ्रेश वगैरे केलं त्याला. मग त्याच्यानंतर म्हटलं चला नाश्ता करूया काहीतरी, म्हणून रात्री मस्त वडी करून ठेवली होती, ती सकाळी मॉर्निंगला फ्राय केली. आणि शेंगा पण मस्त पाण्यातून अशा धुवून काढलेल्या होत्या. मस्त कोवळ्या कोवळ्या शेंगा दिसल्या, म्हटलं चला फ्राय करून घेऊन घ्या. ते पण खाऊन झालं. मग त्याच्यानंतर म्हटलं चला आता तयारी करून घेऊया अयांशच्या वाढदिवसाची. मी पण जरा रेडी झाली, कारण की त्याची तब्येत बरी नाही म्हणून आम्ही काही जास्त जोरशोरात त्याचा वाढदिवस केलेला नाही आणि कोणाला बोलावलं पण नव्हतं. व्हायच्या आधीच मस्त बलून्स वगैरे लावून झालेले होते. घरीच मस्त अयांशच्या पप्पांनी बलून्स आणले आणि डेकोरेशनचं जेवढे सामान होते त्यांना सांगितलं होतं, त्यांनी सगळंच आणलं. केक पण घेऊन आणलेलं होतं आणि 2 दिवसाच्याच आधी मस्त अयांशसाठी ड्रेस पण घेऊन आणलेला. आम्ही मस्त शॉपिंग करायला गेलो होतो. बघू शकतात, साधे का होईना पण बाळाच्या खुशीसाठी आम्ही सगळं केलं. त्याची एवढी तब्येत खराब की खूप जास्त खोकलाच, त्याला खूप जास्त ऊन आलं आहे, कारण की आम्ही 8 दिवसाच्या टूरवरून घरी आलेलो आहोत. बघू शकतात, मस्त केक आहे आणि माझं बाळाला अर्ध्या तासाच्या आधी दवाई पाजून दिली होती, ते पण कशाची, तापाची. आणि मग तर पिऊन झालं त्याचं आणि त्याने जरा आराम केला. आराम झाल्याच्या नंतर त्याला जरा फ्रेश वाटायला लागलं, म्हणून म्हटलं चला त्याचा रेडी करून देऊया. आणि रेडी करून दिलं. बघा किती सुंदर दिसत आहे की नाही, मस्त दिसत आहे. रेड कलरचे सगळे बलून्स लावलेले होते आणि तो माझ्या खांद्यावरून काही उतरेना, नुसता मम्मा मम्मा करत होता, त्याची तब्येत बरी नाही म्हणून. आईने मस्त अशी ताटी सजवून आणलेली होती, दिवा वगैरे आणलं. म्हटलं चला तुम्हीच अक्षवान करा आई सर्वात आधी. तोपर्यंत मस्त थोडं थोडं फोटोशूट वगैरे पण करून घेतलं. पण बाळाची तब्येत बरी नाही म्हणून त्याला काहीही आवडत नव्हतं. तरी पण म्हटलं असं चला, लहान मुलांचा वाढदिवस असलं आणि कोणी आलं नाही की कसं वाटतं की नाही, सगळं सुनं सुनं. पण बाळाची तब्येत बरी नाही तर म्हणूनच आम्ही कोणाला बोलवलं नव्हतं. आणि आज आमच्या जेवणामध्ये सगळं काही साधं होतं आणि खूप विचार करून ठेवलं होतं की माझ्या बाळाचा वाढदिवस येणार तर सर्वात आधी मंदिरात जाणार आणि मग त्याच्यानंतर कुठेतरी फिरायला जाऊया, बाहेरच एन्जॉय करूया आणि मस्त हॉटेल वगैरेमध्ये काही काही खाऊन येऊया. पण तब्येतच खराब तर कुठे कुठं काय जाणार आहोत. म्हटलं असो चला, म्हटलं आता अक्षवान करायला स्टार्ट करूया. सर्वात आधी आईने अक्षवान केलं. आईचं अक्षवान झाल्याच्या नंतर म्हटलं चला मी पण अक्षवान करून घ्यायला रेडी होती. आणि सर्वात जास्त मी दिसत नाही आहे इथं, कारण की माझ्या हातात कॅमेरा राहतो आणि मला प्रत्येक गोष्टी शूट करायच्या असतात. बघा, माझं चिमुकला बाल आता 2 वर्ष कंप्लीट झालेला आहे. पाहता पाहताच मोठा झाला असं म्हणता येते, पण पाहता पाहता काही झालेलं नाही आहे. लई स्ट्रगल लागते लहान मुलांना मोठं करण्यात. प्रत्येक दिवस आमच्यासाठी चॅलेंजिंग असते, कारण की अयांश झाले तेव्हापासून लय खूप मुश्किल. काही दिवस चांगला राहतो, काही दिवसांनी तब्येत खराब होते, मग काय होऊन जाईल, मग काय होईल, असंच चालू राहते. आणि म्हणतात लोक की हसता खेळता मुलं मोठे होतात, तसं काही नाही. ज्यांचं मुलं बाळं राहते त्यांनाच माहिती असते की काय काय असते त्यांच्या मागे आणि काय काय नसते बा.
तरी पण असो, बघा लई सुंदर मस्त. ही आहे आत्या आजी त्याची मस्त, बाबांची बहीण. त्यांनी मस्त त्याला जॉकेट असं गिफ्ट म्हणून दिलेलं होतं, म्हणून मस्त पकडलेला होता. बघा, आता यांचे बाबा आजोबा आहेत अयांशचे हे आणि त्यांचे पप्पा पण येणार आहे. आता बघू शकतात, खूप असं आता अयांश आता एवढं मोठं झालेला नाही आहे की त्याला समजत नाही गिफ्ट म्हणजे काय होते बा म्हणून. तर तो आता आम्हाला सांगू शकत नाही गिफ्ट काय पाहिजे बा म्हणून. म्हणून आम्ही त्याच्यासाठी त्याच्या आवडीची गोष्ट घेऊन आलेलो आहोत. त्याचे सगळे लहानपणीचे, जेव्हापासून जन्मले होता तेव्हापासूनचे इथे फोटोज आहेत त्याचे अयांशचे मस्त, ते तुम्हाला समोर बघायलाच मिळणार आहे. आणि त्याच्या दोन्ही कानामध्ये कान टोचवलेले होते सोन्याचे याच्यानी, तर ते दोन्ही रिंगा आम्ही काढून घेतले मस्त आणि एकच खडा ठेवलेला आहे, तो पण एक त्याला गिफ्ट झाले. एक फोटो झालेली आहे, फोटो फ्रेम आणि कानातलं घेऊन दिलेलं आहे अयांशसाठी मस्त छान. आणि बघू शकतात, हॅपी बर्थडे म्हणून तुम्ही सगळेजण माझ्या बाळाला विश करू शकतात, कारण की त्याचा वाढदिवस आहे हे तुम्हाला माहीतच आहे. इथे केक कटिंग केलं आणि सर्वांना चारून देत होता अयांश. न बघा, तब्येत खराब असून सुद्धा मस्त केक खायला लागलाय माझ्या चिमुकला. किती मस्त ना, दिसायला खूप क्यूट दिसत आहे. असो, काही नाही, असेच बघता बघता मुलं मोठे होतात म्हणतायत, तसंच आहे. बघू शकतात, मस्त केक खात आहे माझं बाळ आणि आवडीने सर्वांना त्यांनी चारून दिलं. बाबांनी वगैरे पण आता त्याला बरं नाही म्हणून काही गिफ्ट वगैरे घेऊन नाही आले, म्हणून त्याला मस्त पैसेच देऊन दिले होते. आणि त्याची लाडकी बहीण स्वरा, ओम आणि त्याची बडी मम्माला वगैरे बोलावलं होतं, पण ते पण काही कारणास्तव येऊ शकले नाही. त्याच्या आत्याला पण आम्ही बोलावलं होतं की जास्त लोकांना बोलवत नाही, पण तुम्ही तरी येऊन जात बा म्हणून. पण आत्याकडे पण, म्हणजे अयांशच्या आत्याकडे पण पाहुणे होते म्हणून आत्या पण नाही आली, पण सगळे मिस करत होते अयांशच्या वाढदिवसाला. मस्त जे विचार करून ठेवतो ते लाईफमध्ये कधीच होत नाही, हे खरं आहे आणि हे तुम्हाला पण माहीत असेल. म्हणून काही लाईफमध्ये प्लॅनिंग करून ठेवायची नाही की असं असं करायचं आहे, सगळं काही उलटंच होऊन जाते. ज्यावेळेस आपली प्लॅनिंग उलटी होते त्यावेळेसच माहीत होऊन जाते की हो, कोणीतरी आहे वर बसून का आपण जो विचार करतो तो होऊ देत नाही बा म्हणून, असं आहे. आणि चला म्हटलं, आता सगळ्यांनी केक खाल्लं, चला आता जेवण करूया मस्त. तर जेवणामध्ये आज आम्ही साधंच बनवलेलं होतं मस्त, पण सकाळचे मेनू खूप छान होता मस्त. आज सकाळी केला होता शाही तुकडा केला होता मस्त. अयांशला वडी आवडते म्हणून कोचईच्या पानाची वडी बनवली होती. वरण भात, भाजी पोळी, कढी पण केलेले होते मस्त छान. अयांश बाळाने वडी खूप आवडीने खाल्ली. म्हटलं चला आता जे पप्पांनी गिफ्ट दिलं आहे अयांशला ते खोलून घेऊया मस्त. इथे बघू शकता तुम्ही, मस्त छान असं गिफ्ट दिलं आहे अयांशच्या पप्पांनी मस्त. त्याच्या खूप साऱ्या अशा आठवणी आहेत, जेव्हा जन्मला तेव्हापासूनचे फोटोज सगळे इथे आहे. ही फ्रेम आम्ही कालच दिली होती करायसाठी, पण एकाच दिवशी त्यांनी करून दिली. जो काम करणार आहे मुलगा तो खूप छान आहे, यांच्यासोबत त्याची बॉन्डिंग खूप चांगली आहे. हो फ्रेंड्स, माझे भरपूर सारे व्हिडिओज येणं बाकी आहेत, ते सगळे काही मी अपलोड करणार आहे. तरी पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंट करून सांगत जा, कारण की तुमच्यासाठी मी नेहमी मदतीसाठी राहते की भरपूर सारं असं स्ट्रगल राहते माझं व्हिडिओ करण्यात आणि एडिटिंग करण्यात. माझ्या आवाजामध्ये तुम्ही बदल बघू शकत आहात.
कारण की माझी आत्ताही तब्येत बरी नाही आहे, तरी पण मी म्हणते की माझी यूट्यूब फॅमिली माझी वाट बघत असते माझ्या व्हिडिओजची, म्हणून म्हटलं चला करून घेऊया. <clears throat> तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हॅपी राहा. भेटूया अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.